तुम्ही आज लगेच साईन वेळेवरती जायचं, लगेच व्हॅनमधनं चालू आम्हाला कर मग ना.
बघ ना.
काय झालं? हा? अरे काय झालं? तर आता बघता का तुम्ही, आता मी आलेलो आहे स्टेशनवरती आणि मला जायचंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आज बघा यांचं काय चाललंय. कोण आलंय? हा, ओळखतो का त्यांना तू?
हाय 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 हाय
ओळख ओळख नाही लागत आम्हाला. हाय
हाय.
पिल्लूचा आता कदाचित कधी व्हिडिओ येईल माहिती नाहीये. हाय पिल्लू, तुझा व्हिडिओ कधी येईल रे आता? आ? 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 चुप.
त्याला विचारायला
कुठं चालली होतं?
महादेवाला निघले होते.
हो का? मला जायचं ना आता.
मग त्याच्यामुळे थांबले ना.
थांबले का?
तू तर असं अचानक सांगायला मला की मी चाललो, झाडातून उठला मी तो मामा.
मग आता मलाच नव्हतं माहिती.
हे दोन तीन दिवसासाठी चालले.
चाललो आता.
मला मी बोलतच नाही काही त्यांना.
अरे वा, म्हणजे कसं
मी सांग मी सांगतच नसतो त्यांना काही.
काय म्हणजे
त्यांचं सरप्राईज असतं सगळ्या गोष्टींचं.
हा का ते तांब्या घे बाई.
हम्म, है ना?
खाली बसायला टाकलं नाही तर
नाही नाही, राहू दे राहू दे. आवडलं नाही आपलं,
तिकडे चांगलं बसलं, तिकडे आले ते.
त्यांना आवडलं.
आवडलं नाही आवडलं.
हो का? काय करायला वहिनी?
चहा टाकली ना.
हो का? अरे बाप, तुम्ही पापडे केलं कोण?
हो, तुम्हाला
पापडे द्या मग मला बांधून खायला. हो.
लाडू लाडू
हम्म? हम्म.
घेऊन जाईल
लाडू.
कुठे गेला आपला?
ते सुटलं ना, सुटलं.
लाडू पापड.
चहा टाकलं?
रोज व्हिडिओ पण बघितलं तर असं रोज घ्यावं.
हो, तुम्हाला जायचं, तुम्ही आम्हाला अगोदर पण नाही सांगितलं.
आता फोन वाजला.
हम्म?
मला अचानक माहित पडलं.
हो, अचानक माहित पडलं.
फोन
माहिती असेल तुम्हाला सकाळपासून.
हो ना? नाही माहिती होतं,
हम्म. पण आम्हाला नाही सांगितलं.
पण सगळं काही अचानक. नाही नाही, म्हणजे असं जायचं हे तर माहिती होतं, तुम्हाला पण माहिती होतं जायचं, पण आजच जायचं हे माहिती नव्हतं.
नीट बस.
नाही का?
तुम्ही आज लगेच साईन वेळेवरती जायचं, लगेच व्हॅनमधनं चालू आम्हाला कर मग ना.
बघ ना.
हम्म?
करमत
कसं दिसतो तू? कसा दिसतो तो? ओम कसा दिसतोय?
सगळं करमत.
हो, सगळ्याला करमत.
नाही, उद्यापासून दिसेल तुला काका. काका दिसेल का उद्यापासून?
हम्म,
उद्यापासून काका दिसेल का ताई?
काय येणार
हा, उद्यापासून काका दिसेल का?
नाही नाही,
काका दिसेल का? बाय कर, बाय बाय
नाही का काका?
बोल ना.
बाय कर ना.
ए पिलू, पिलू
चालत चालून दाखव, चालून दाखव, चालून दाखव,
ते सामान दिस सामान
इकडे बघ.
चालून दाखव.
दिसायला
चल बरं, चाल चाल
चाल बरं, पाव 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 चल, पाव पाव
पा
चाल लवकर चाल.
चाल चाल चाल.
चल चल
डिग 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 डिग.
हा, सगळं लक्ष नाही राहत.
उभा राहता, उभा राहतो, उभा राहतो.
ते परत नाही.
नाही राहत आणखी. ए काका कुठे काका?
गोलू, ए गोलू, आपलं काय झालं ज्वारी काढायची तर? तू गेलाच नाही?
हम्म.
वा,
पप्पा गेलेच नाही म्हणा त्यांच्या.
हो का?
हम्म.
चल बरं, आवरा बरं, माझी बॅग आवरली पटकन. अरे ते काय काय काढलं तुम्ही त्याच्यातलं?
काय द्यायचं तुला? काय नाही काढलं आम्ही, ठेवलंय.
अरे बापरे. आणि क्रीम कुठं लावतो का रे मी? काही काढता तुम्ही?
ठेवलंय.
चार्जर.
क्रीम नाही लावत मी, चहा ठेवली.
चल इकडे चल. ते बघ.
अरे पडशील, पडशील ना.
लय भारी लय भारी पाहते.
अशी कशी पोज आहे?
काका नाही म्हणा. पोज लय चांगली त्याची स्वामी समर्थांसारखी.
अरे बापरे, काय आहे, जिट्टू घातला का तू आज?
हा, जिटू बांधायला.
जिट्टू घातला? येडू बाहेर नको बघू, चल इकडं.
अरे साईडला किती वर बघतो ते वर.
रोज व्हिडिओ बघतो मी त्याला, इथेच बघतो मी जास्त करून.
ए ए बाळा, अरे
त्याच्यावर पण मला आवडतं त्याला.
आ तो चल,
फार करू त्याचा.
माहीत पाहिजे.
पडशील रे तू, सकाळीच पडला तू.
बाहेर लगेच हे जा- पकडते हातात.
आ सकाळीच पडलाय. हा
काका
घे इकडे.
ये ये.
चला, कोणा कोणाला येत माझ्यासोबत?
सगळ्यांनी हात वर करा.
चला लवकर, कोण येणार आहे?
असं कर, असं कर, असं असं कर,
त्यालाच घेऊन जा.
वहिनी तुम्हाला येतं का?
असं कर, असं कर, असं असं कर, ओम असं कर, असं कर.
चला मग. नाही असं नाही करत तो.
बाहेर लक्ष बाहेर बघतो.
बाई तुला येतं का रे?
हम्म. हो बाबा, मी घर राखा नाही.
चल मग तिकडे तेच काम करायचं, तिकडे तेच काम करायचं ना, नाही का?
हं, घरात.
चला कोणी चहा घ्या बरं लवकर.
आता बाई गाडी
आता मी येतच नसतो,
काका.
टाइम कसं पाहते बाबा.
हा
आता मी येतच नसतो, है ना?
हा, आता कसं.
चल
आता मी येतच नसतो पिल्लू,
चला.
चल
चल लवकर.
चल, इकडे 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 जायचं आपल्याला. चावी
इकडे जाऊ का तिकडे?
चावी
काका बाई काका दिंडी निघलेली का तिची?
कुठली?
हे द्यायचं का रे तुला ते? हे?
हम्म
हा?
पापड्या
हे बांधून द्यायचं? हा?
द्या ना, पापड्या
पण आहे का?
इकडे ये ना, बोलू. इकडे ये.
हं?
चल.
बरं
गाडी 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 गाडी.
अरे बघ.
काय झालं? हा? अरे काय झालं? हा अरे अरे झालं काय?
दुसरी पण तीन त्याला लावलं.
वापस यायला लागलो मी. अरे वापस यायला लागलो.
मग अचानकच काय चाललं?
अं?
रूम बघायला.
रूम बघा कोणाला?
हम्म. याची निरंजनची बघायची.
मग मुंबईन पाहिली नाही का?
बघितली, फक्त निरंजनची बाकी.
हा. त्यांनी नाही बघितली? हा, थोडी द्या ना.
और लाडू नको. नाही नाही, परवा वापस येलो.
होय?
हम्म?
त्यांनी नाही बघितली?
नाही, त्यांनी निरंजनची नाही बघितली, बाकी सगळे बघितले. निरूचा मित्र आहे तिथं, त्याच्याकडे जायचंय.
हा.
मग ये, पाणी
चल,
हम्म
परवा दिवशी यायला
हम्म
टावेल द्यायची का?
टावेल नको.
हा.
अंडरपॅन्ट टाकली
घेतलं घेतलं घेतली घेतली.
टॉयलेट ना.
बरं टाका.
हे नाही हे टाकतो.
हा.
त्याच्यात राहील का
काय घेतो ना,
पैसे? ते गल्ल्यात पैसे नाही.
आहे ना.
मॅडमला पाच हजार देत असेल ना?
बरं
कोणाला?
हे आ, उद्या साड्या आणायला.
बोल ना त्याला, काय म्हणतो बोल ना. वरती वरती ना ठेवून देते म्हणते. चला आता व्हिडिओला पण टाइम नाहीये, पटकन चहा घेतो आणि निघतो. काय पिलू, ए पिलू, चहा घेतला का तू? कुठे? अरे बाप, एवढं फास्ट चालायचं का? तू येणार का भूर? हो येणार का? कोण शांत झाला तू? ए सातशे एक मिनिट रे. तर आता बघता का तुम्ही, आता मी आलेलो आहे स्टेशनवरती आणि मला जायचंय पुण्याला. तर घरी सगळे खूप इमोशनल झालेत आणि त्यामुळे मला काही म्हणजे अचानक मी असा हा निर्णय घेतलेला आहे आणि घरी ते एकदम इमोशनल झाले, त्यामुळे मला व्हिडिओमध्ये पण काय बोलावं काय नाही, म्हणजे आता ठीक आहे सगळेजण तसे करायला लागले म्हणल्यावर मलाही काही समजत नव्हतं की नेमकं करावं काय. त्यामुळे मी काय केलंय, व्हिडिओ तिथे स्टॉप केलाय आणि इकडे आलोय. कारण म्हणजे ते इमोशनल होण्याचं कारण पण तसंच, कारण की जाण्याचा जो टाईम आहे तो खूप आहे. पण मी त्यांना तसं सांगितलंय की म्हणजे घरच्यांना पण असं त्यांना माहिती आहे की हा जास्त अग्रेसिव्ह आहे आणि कुठल्याही गोष्टीचा निर्णय जो आहे तो लगेच घेतो आणि लगेच करतोय. त्याच्यामुळं त्यांनाही विश्वास बसला की हा आता जातोय आणि नंतर कसं व्हायचं आहे. त्यामुळे मला तर वाटलं नव्हतं एवढं काही इमोशनल होतील, पण सगळे खूप अं, भयंकर असे इमोशनल झाले आणि डायरेक्ट रडणं चालू केलं. तर तिथे मलाही कंट्रोल नाही झालं. तर अ, विषय असा आहे की आता जातोय मी पुण्याला आणि इथं जे आहे ना सध्या मी स्टेशनला आलो आहे. तर थोड्याच वेळामध्ये माझी ट्रेन आहे, जातोय आणि येताना लगेच दोन दिवसाच्या आतमध्ये मी रिटर्न येणार आहे. पण आता उद्याचा जो व्हिडिओ आहे त्याचा गॅप पडला असता, त्यामुळे त्यामुळे मी काय केलं आहे की व्हिडिओ शूट करून घेतला आहे. तर येतो मी. बाकी तुम्ही पण काही इमोशनल होऊ नका आणि तुम्ही ज्या कमेंटमध्ये आता सांगा मी काय करायला पाहिजे. म्हणजे माझा असा चालू आहे की बाबा मला पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे, चालू आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आता मी काय करायला पाहिजे. हां, तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करा, सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला तर विसरूच नका या व्हिडिओला विशेष. तर बाय बाय, काळजी घ्या.